नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. ढवळी वड्डीसह पूरग्रस्त गावांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख अजितदादा गट श्री महादेवदादा दबडे व बोलवाड गावचे उपसरपंच श्री सचिन कांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली. प्रशासनाने पूरबाधित गावांच्या अडीअडचणी समजावून घ्याव्यात व त्या सोडवाव्यात अशी मागणीही महादेव दबडे यांनी केली. महादेव दबडे व सचिन कांबळे यांनी रविवारी पूरबाधित वड्डी ढवळी या गावातील पूरपरिस्थितीची पाहणी केली. पूरपरिस्थितीबाबत ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, उपसरपंच स्वप्नील बनसोडे, अभिजित गौराजे यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाने पूरबाधित गावांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नये, त्यांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात अशी मागणी केली. दबडे यांच्यासोबत टाकळी पंचायत समितीचे सदस्य किरण बंडगर सर, मालगावचे उपसरपंच तुषारभाऊ खांडेकर, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, एरंडोलीचे सामाजिक कार्यकर्ते उमेश धेंडे, मुसाभाई गोदड, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, अजिंक्य गायकवाड, आरगचे युवा नेते सागर आवळे, सतीश गस्ते, वड्डीचे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा नाईक, वड्डी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, विपुल झेंडे, बसवराज देवरमणी, दयानंद नागराळे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख नेतेमंडळी उपस्थित होती.